नमस्कार. नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आजचा आपला रंग आहे मोरपंखी. मोरपंखी जेव्हा रंग आपण म्हणतो तर त्यात हिरवा आणि निळा ह्याचं मिश्रण बनून जो एक युनिक कलर होतो तो असतो मोरपंखी. मोराचा पंख कसा सुंदर पसरलेला असतो, तो कसा थुई थुई नाचतो, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, ह्या गाण्याप्रमाणे. तसंच आपल्या आयुष्यात कुठली ती एक युनिक क्वालिटी आहे ही तुम्ही आज डेफिनेटली ओळखा आणि ती मात्र कल्टिवेट करा. जसं की परवाच माझ्या मुलीने सांगितलं, आई मला ना पेंटिंग करायला खूप आवडतं, पण मला फेस पेंटिंग करून बघायचं आहे, म्हणून ती आता फेस पेंटिंग करते. ॲट the same time मला वाटलं की आपण सुंदर कॅन्डल्स बनवूया का, कारण त्या कॅन्डल्स मी कधीच बनवल्या नाही आहेत. ती एक युनिक क्वालिटी आपल्यात आपण घेऊया, म्हणून मी कॅन्डल्स करायला शिकणार आहे. तसंच आज न खाल्लेली भाजी जसं की ब्रोकोली किंवा लाल माठ असेल तुमच्यासाठी, किंवा अगदी गवारही असेल, कुठलीही असेल, हिरवी निळी अशी मिश्रित ही भाजी किंवा एखादं फळ जसं की पॅशन फ्रूट असेल, ड्रॅगन फ्रूट असेल, ते जरूर खाऊन बघा, ते जरूर करून बघा आणि त्याचा आस्वाद घ्यायला मुळीच विसरू नका. हा जो रंग आहे तो देवीचा रंग आहे आणि ही देवी आपल्याला प्रॉस्पेरिटी आणि फुलफिलमेंट अशी देते. या सिद्धी देवीचं आज नमन करा आणि छान युनिक क्वालिटी कुठली तरी आज आयुष्यात आपल्या घेऊन जरूर या. धन्यवाद.